बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा विजेता सूरज चव्हाण सध्या प्रचंड चर्चेत आहे. सुरुवातीच्या काळात मोठा संघर्ष करून आज त्याच्या वाट्याला हे एवढं मोठं यश आलं आहे. लहानपणीच आई वडील गेल्याने त्याला कोणाचाही आधार नव्हता. बहिणींनी त्याचा सांभाळ केला. शिक्षण देखील पूर्ण झालं नव्हतं. पण सोशल मीडियाने त्याचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं. आधी टिकटॉक आणि आता इंस्टाग्राम रील्स बनवून सूरज घराघरात लोकप्रिय झाला आहे. सूरजने ट्रॉफीवर नाव कोरल्यावर रितेशने त्याच्यासाठी एक खास गोष्ट केली आहे. सूरज चव्हाण रितेश देशमुखचा खूप मोठा चाहता आहे. ट्रॉफी जिंकल्यावर त्याने रितेशला मिठी मारून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. यावेळी तुम्ही या शोमध्ये यंदा आहात हे समजलं म्हणून मी होकार दिला असं सूरज म्हणाला. याशिवाय आवडता अभिनेता व अभिनेत्री हे दोघेही रितेश जेनेलिया असल्याचं सूरजने यावेळी सांगितलं आहे. सूरजची दिवसाची कमाई टिकटॉक असताना ऐंशी हजाराच्या घरात होती. मात्र सर्वांनी त्याचा फसवणूक केलं असं त्याने बिग बॉसच्या घरात असताना सांगितलं होतं. त्यामुळे सूरजसाठी रितेशने खास निर्णय घेतला आहे. याविषयी विचारलं असताना सूरज म्हणाला की आता मला इथून पुढे स्वतः उभं राहायचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला खचायचं नाहीये. सगळ्या गोष्टी मला स्वतः करायच्या आहेत. रितेश सरांनी मला खूप मोठा सपोर्ट केला आहे. त्यांनी मला त्यांच्या जवळचा एक पीए दिलाय. ते म्हणाले तू काळजी घे स्वतःची, आता सगळ्या गोष्टी समजून घे. मी एक माझा माणूस देतोय, त्याच्या संपर्कात नेहमी राहा असं त्यांनी सांगितलं. या दरम्यान सूरज चव्हाणला बिग बॉस मराठीचा विजेता घोषित केल्यावर रितेशने खास सेल्फी फोटो इंस्टाग्रामवर शेअर करत सूरजचं कौतुक केलं. यानंतर बॅकस्टेजला देखील त्यांची भेट झाली होती. या ठिकाणी जेनेलिया सुद्धा उपस्थित होती. तिने देखील इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत सूरजचं भरभरून कौतुक केलं आहे. तर अभिनेता रितेश देशमुखबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्कीच कमेंट्समध्ये कळवा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.